हाय हाय हाय, सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले होते साडेसहा. तर बघा, सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर आमचे काही असे उद्योगधंदे सुरू राहतात. तर बघा ना, रिया फक्त दहा महिन्याची आहे, म्हणजे आत्ता तिला अकरा महिने कंप्लीट होतात आणि बारावा लागतो. तर ती स्वतःच्या हाताने खाते. तर तिला म्हणजे आपण खाऊ घालण्यापेक्षा तिला स्वतःच्या हाताने खायला आवडतं. हाय करा, बाय करा, बाय बाय कर ना, बाय कर, बाय कर रिया, बाय हाय. हे गॅस कमी कर ग, बाय कर ना, बाय कर ना, कर ना, कर ना, नाही करायली. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्त राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो सगळ्यांना. सगळ्यात अगोदर श्री स्वामी समर्थ. तर आज आहे, तर आजपासून आपल्या बघा श्री स्वामी समर्थ म्हणले की टाळ्या वाजवायला लागते. श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर आजपासून दिवाळीला सुरुवात झालेली आहे. तर आज आहे वसुबारस. तर आज खुशी ती उठलं का गं? तर आजच्या दिवशी ज्यांच्याकडं गाई गाई गुरं आहे तर त्यांची पूजा केली जाते आणि ज्यांच्याकडं नाही त्यांनी आपल्या घरामध्ये जे मूर्ती असतात गाय वासराची तर त्याची पूजा करतात. तर मी सुद्धा आज गाय गोऱ्याची म्हणजे गाय वासराची पूजा करणार आहे. तर तर आज मला उठायला उशीर झाला. मी ठरवलं होतं की रात्री लवकर उठून सगळं आवरून सगळ्या म्हणजे सकाळी सकाळी माझा डे जे डेली रुटीन आहे तर त्याचा ब्लॉग शूट करेल, पण ते काही झालं नाही, उठायला उशीर झाला. तर त्यामुळं तर उद्यापासून नक्की मी प्रयत्न करेल की लवकर उठून लवकर शूट करून माझं जे डेली रुटीन आहे दीपावलीचं तर त्याच्यावरती ब्लॉग मी जे दीपावलीचं माझं रुटीन आहे म्हणजे दीपावलीला आम्ही काय काय केलं तर त्याचा व्हिडिओ मी नक्की बनवेन आणि आपल्या चॅनलवरती नक्की शेअर करेन. आजचा हा वसुबारसचा व्हिडिओ मी आजच्याच दिवशी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. म्हणजे थोडासा वेळ लागेल, दुपारी चार पाच वाजता अपलोड करेल, कारण की एडिट करायला वेळ लागतो. आणि आणि रियाची ही पहिली दीपावली आहे, तर त्यामुळं मला खूप काही गोष्टी करायच्या आहेत त्यांच्यासाठी. म्हणजे तर भेटूया थोड्या वेळाने.
तर चौकटीचा कलरही निघून गेला आहे, तर त्यामुळं म्हणलं की चौकटीला पिवळा कलरच देऊयात, कारण की उंबरठ्याचं लेपन असं हे हळदीचंच असतं, तर त्यामुळं ते व्यवस्थित आणि छान दिसेल. तर त्यामुळं पिवळा कलर देण्यासाठी मी आणला होता, खूप दिवस झालं, पण ते काय देणं होत नव्हतं. तर दिवाळीला सुरुवात झाली आहे आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी मला उंबरठ्याचं छान लेपन करायचं आहे, त्यामुळेच म्हणलं की अगोदर उंबरठ्याचं लेपन करून घेऊ. त्यामुळेच त्यांना म्हणलं की आज उंबरठ्याला कलर द्या. तर मीच कलर देणार होते, पण झालं असं की रिया आणि दादू एवढं परेशान करतात, ते काही व्यवस्थित कलर देऊ द्यायचे नाही, तर त्यामुळं त्यांनाच द्यायला सांगितलं. तर बघा, तर कलर देऊन झाला आणि हे वाळल्याच्या नंतर परत एकदा ब्रश फिरवायचा आहे. त्याचं कारण म्हणजे ना, चुकून अक्काचा पाय चौकटीवरच पडला, त्यामुळं ते. तर आजची देवपूजा खुशीने केली आहे, मी नाही. मी तिला फक्त सांगितलं की अशी अशी पूजा कर, तर तिनं सुंदर अशी पूजा केलेली आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर दादू बाहेर गेला होता, तर त्यामुळं तो काही ह्या ब्लॉगमध्ये नाही. त्यांनी त्याला बाहेर नेलं होतं, पण ते आणि फुलं आणण्यासाठी आणखी काही आलेले नव्हते. आणि रियाची झोपही झालेली होती. तर बघा रिया कशी जे करत होती. तर आम्हाला सांगण्याची गरज नाही, म्हणजे देवाची देवपूजा झाली की लगेच आम्ही जे करतात, म्हणजे आम्ही जे बाप्पाजवळ आलात की आम्ही ते सुरूच राहतं आमचं सारखं जे करणं.